या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
नमस्कार. ओम ह्रीं परब्रह्म परमात्मने हरिहर ब्रह्मेंद्राय द्राम दत्तात्रेयाय नमो नमः. विशेष दत्त जयंतीमध्ये आपल्याला अखंडित लक्ष्मी कृपा अनुग्रह प्राप्त होण्यासाठी, घरामध्ये क्लेश बाधा निवारणासाठी, मोह माया मदमत्सर ईर्षा द्वेष भावनांपासून विरहित होण्यासाठी, आपल्या जीवनात जे काही संकट उत्पन्न होत आहेत, कामांमध्ये विघ्न येत आहेत, त्यातून दूर होण्यासाठी त्या दिवशी संध्याकाळच्या वेळेस आपण एक तुपाचा कणकेच्या दिवेमध्ये तुपाचा दिवा आणि फुलवाती, पिवळी कलरची फुलवाती दत्त मंदिरामध्ये दिवा लावावा. एक पिवळे कलरचे 5 फुल अर्पण करावे, एक नारळ अर्पण केल्याने आपल्या जीवनामध्ये, आपल्या कामांमध्ये जे काही अडथळा येत आहेत त्या अडथळ्यांमधून आपण मुक्त होतो आणि आपल्या कार्यामध्ये आपण यशस्वी होतो. विशेष म्हणजे ज्यांना लग्न होऊन खूप वर्ष झाले अशांनी त्या दिवशी संध्याकाळी एक मूठभर हरभरा डाळ, थोडंसं गूळ, एक खोबरा आणि एक नारळ घेऊन ज्या ठिकाणी दत्त महाराजांचं चांगलं पूजन होतं, दत्त जन्मोत्सव केलं जातं, त्या ठिकाणी जाऊन ते दत्त महाराजांच्या चरणी अर्पण करून प्रार्थना करावं. त्याने एका वर्षामध्ये खूप जणांना अनुभव आलेला आहे किंवा संतान प्राप्ती होते. विशेषतः म्हणजे अखंडित लक्ष्मी कृपा अनुग्रह प्राप्त होण्यासाठी त्या दिवशी दत्त महाराजांना गुलाबाचे फूल, गूळ, विशेषतः खीर आणि तुपाचा दिवा अर्पण करावा असंही सांगितलेलं आहे. आणि दत्त महाराजांना विशेष आवडतात म्हणजे ते मोगऱ्याचे फूल. दत्त महाराजांना खूप मोगऱ्याचे फूल आवडतात आणि पुरणाची पोळीही खूप आवडते, तेही दत्त महाराजांना अर्पण केल्याने अखंडित लक्ष्मी कृपा अनुग्रह प्राप्त होते. विशेषतः खूप जणांच्या कुंडलीमध्ये गुरुबल कमी असतो किंवा गुरु नीचेचा असतो, त्यांनी त्या दिवशी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा श्री स्वामी समर्थ, गणी गणगणात बोते, गजानन महाराजांचा मंत्र, शंकर महाराजांचा मंत्र, कुठल्याही गुरु परंपरेत असलेले साईबाबांचा मंत्र, नवनाथांचा मंत्र जप करावा. त्या दिवशी अखंडित उपवास ठेवावा. बेसनाची वस्तू भिक्षुकांना म्हणजे जे काही मंदिराच्या बाहेर भिकारी बसलेले असतात त्यांना बेसनाची वस्तू, भजी, बेसन लाडू, पापडी असे वाटप केल्याने आपल्याला गुरुबल प्राप्त होते आणि आपल्या कुंडलीमध्ये जे काही नीचेचा गुरु आहे त्यामधून आपण मुक्त होतो आणि गुरूंचा आशीर्वाद अखंडितपणे आपल्यावरती असते. त्या दिवशी विशेष गाणगापूरमध्ये किंवा स्वामी समर्थ अक्कलकोट महाराजांमध्ये अक्कलकोट महाराजांना अभिषेक करावं, प्रार्थना करावं, दर्शन घ्यावी, आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करून एक पिवळे कलरचा फूल आणि नारळ अर्पित करावं आणि प्रार्थना करावं. आपलं जे काही इच्छा आहे ते महाराजांच्या चरणी समर्पित करावं. श्री स्वामी समर्थ.
Vaishnavi Skin Hair and Laser Clinic. आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या वैष्णवी स्किन हेअर अँड लेझर क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी 7D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी PRP treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर PRP treatment उपलब्ध आहे. 15 in 1 hydra व ऑक्सिजन you machine, चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. यामध्ये प्रत्येक ट्रीटमेंटवर दसरा, दिवाळीच्या आणि क्रिसमस सणानिमित्त ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या 3 महिन्यांमध्ये 20% सूट देण्यात येईल. Proprietor doctor Shweta Hole Patil, Jayalakshmi residency 3, पत्ता 328/35, न्यू पाच्छापेठ, वालचंद कॉलेज बॉईज हॉस्टेल समोर, सोलापूर. Clinic phone number 9326203399.